हिंदूंनी गोव्यात आल्यावर हा शिलालेख जरूरच पाहावा. ह्या शिलालेखात लिहिलं आहे, श्री सप्तकोटेश शके पंधराशे नव्वद कार्तिक कृष्ण पंचम्या सोमे श्री शिवराज्ञा देवालय प्रारंभ. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण अशा ठिकाणी जाता जाणार आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. स्वतः शिवाजी महाराजांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करून येथील शिवालयावर पहिला अभिषेक घातला. होय, हे तेच मंदिर आहे, जे नाव आहे सप्तकोटेश्वर मंदिर. चला तर मग मंदिराकडे जाऊ. मंदिर मंदिरला जाण्यासाठी उसगावरून बिचोलीला व बिचोलीवरून नार्वे या गावी जावं लागतं व नार्वे गावातच हे मंदिर आहे. ह्या मंदिराचे इतिहास खूप मोठा आहे. चला तर मग हा इतिहास पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही जाणून घेऊ. पोर्तुगीजांच्या तावडीत सापडलेली अप्रांतभूमी कशी मुक्त करावी याचा विचार करत असताना त्यांना एक कथा समजली. तिथे एका कानोड्यात एक देखणे शिवलिंग त्यांनी पाहिले. इतकं सुंदर शिवलिंग आणि कानोड्यात पडलेलं का बरं? आणि ह्याच समयी एक दुःखद कथा समजली. ह्या ठिकाणी फार फार वर्षापूर्वी, सुमारे तीनशे वर्षापूर्वी कदम राजांची राजांची सत्ता होती. त्यांनी इथल्या नावलौकिक वाढवला होता. इथली प्रजा सुखी होती. त्यांनी इथल्या कुलदेवतांचं सप्तकोटेश्वराचं छानसं मंदिर बांधलं होतं. परंतु इस्लामी आक्रमण आक्रमणे झाली आणि मंदिराची विटंबना झाली. पुन्हा काही हिंदूंनी एकत्र येऊन हे मंदिर बांधले. पण नंतर पोर्तुगीजांचे आक्रमण झाले व देवाचे त्यांनी वाईट हाल केले. त्यांनी शिवलिंग अशा ठिकाणी बसवले की ज्यांना कुणाला विहिरीचे पाणी काढायचे असेल त्यांना शिवलिंगावर पाय दिल्याशिवाय पाणी काढता येणार नाही. शिवाजी महाराजांनी ही कथा समजल्यावर त्यांचे मन कळवळले आणि राजांनी करड्या स्वरात आपल्या मंत्र्यांना आज्ञा दिली, पंत, महादेवाचे मंदिर, महादेवाचे भव्य मंदिर बांधा. पंतांना असं वाटलं हे सुंदर देखणं शिवलिंग पालखीत ठेवायचं आणि कुठेतरी राजगड किंवा तत्सम ठिकाणी घेऊन जायचं आणि तिथे एक देखणं मंदिर बांधायचं. पण राजांनी ठणकावून सांगितले, नाही, यांचं मंदिर बांधायचं ते इथंच, ह्या गोव्याच्या भूमीत. राजांची आज्ञा ऐकून मंत्र्यांनी विचारलं, पण राजे, गोव्यावर आपली सत्ता नाही, येथे पोर्तुगीजांची सत्ता आहे. जर आपण इथे मंदिर बांधले आणि आपण माघारी राजगडावर गेलो की हे लोक पुन्हा आपल्या देवतांची विटंबना करतील. हे शब्द ऐकताच महाराजांनी गर्रकन मान वळवली व मंत्र्यांच्या दिशेने पाहत ते म्हणाले, देवाची विटंबना तेव्हाच होते जेव्हा त्यांचे भक्त दुबळे असतात. जर का पुन्हा ह्याची विटंबना करण्याची किंवा इतकंच काय याकडे वाकडी नजर करण्याची हिंमत केली तर मग मात्र माझी भवानी तलवार त्यांच्यावर कडाडल्याशिवाय राहणार नाही. मग गोव्यामध्ये नार्वे गावी सप्तकोटेश्वर मंदिर उभे राहिले. मंदिरात शिला शिलालेख कोरला गेला. त्यात लिहिलं होतं, श्री सप्तकोटेश्वर शके पंधराशे नव्वद कार्तिक कृष्ण पंचमी सोमे श्री शिवराज्ञ देवालय प्रारंभ. हा एक शिवाचा प्रारंभ होता. गोव्याच्या भूमीवर बांधलेले हे शिवमंदिर शिवकार्याच्या सामर्थ्याची प्रचिती देत देत होती. हे मंदिर बांधून महाराजांनी एकाच वेळी दोन कामे केली. एक म्हणजे मंदिराचे पुनर्वसन झाले, तर दुसरे म्हणजे पोर्तुगीजांवर जरब बसविला. पोर्तुगीजांना ताकीद दिली, यापुढे हे हिंदूंचे हिंदवी स्वराज्य आहे, इथून पुढे इथे असले अन्याय खपवून घेतले जाणार नाही. तुम्ही पाहू शकता, हाच तो शिलालेख आहे. त्यात लिहिले आहे शके पंधराशे नव्वद म्हणजे तेरा नोव्हेंबर सन सोळाशे अडुसष्ट या दिवशी शिवाजी राजांच्या आज्ञेने श्री सप्तकोटेश्वराचे देवालय बांधकाम प्रारंभ केले आहे. आतून पाहू शकता मंदिर. आताच दोन हजार बावीस साली गोवा सरकारने मंदिराचे सुशोभीकरण करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता, ह्या जुन्या भिंती आहेत मंदिराच्या.
जुन्या चिऱ्यामध्ये कोरलेल्या भिंती आहेत. मंदिरासमोरच एक कुंड आहे. तुम्हाला आमची माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक करा.